शिवा मालिकेत शिवाच्या मनात आशूसाठी भावना दृढ होत असताना आशू एका प्लॅनच्या व्हिजिटसाठी जाताना शिवाला सोबत घेऊन जातो. मात्र परत येताना त्यांची गाडी एका जंगलात बंद पडते आणि त्यांना आदिवासी पाड्यावर रात्रभर थांबावं लागतं. तिथे त्यांना नवरा बायको असल्याचं नाटक देखील करावं लागतं. आदिवासी पाड्यावर हे दोघं एकत्र डान्स करतात, एका ताटात जेवण करतात. भविष्य सांगणारा एक जण आशूला सांगतो की तुझ्या होणाऱ्या बायकोचं आणि आईचं काही काळ पटणार नाही. आशूला हे दिव्यबद्ध वाटतं. शिवाला तिथल्या बायका एका झाडाचं पान देतात आणि त्यांच्या मनात इच्छा मागून ते चुरगाळा करायला सांगतात. शिवाला आशूसोबत एकत्र वेळ घालवणं छान वाटतं आणि ती मनाची इच्छा व्यक्त करते. शिवाला आशूसोबत एकत्र वेळ घालवणं छान वाटतं आणि ती मनाची इच्छा व्यक्त करते आणि ती आणि आशू कधी एकत्र येतील का? ती ते पान चुरगाळते तर तिचा हातात लाल होतो. त्या रात्री आशू झोपेत तिचा हात हातात घेऊन झोपतो. ते दोघं परत आल्यावर शिवा गँगसमोर कबुली देते की तिला आशू आवडतो. शिवाच्या वागण्यात बदल झालेला आजीलाही जाणवतो. आशूने चांगला रिपोर्ट तयार केलाय म्हणून रामभाऊ त्याला शाबासकी देतात आणि त्यामुळे खुश होऊन आशू शिवाला कानातले गिफ्ट करतो. तर शिवा आशूसाठी कविता करताना दिसते. सगळी गँग एकत्र येऊन दिव्या आणि आशूचं लग्न मोडण्याचा प्लॅन बनवतात. हे शिवाला म्हणतात की तुझ्या मनातल्या भावना आशूला सांग. त्यासाठी ते गॅरेज सजवतात. शिवा आशूला आपल्या मनातल्या भावना सांगू शकेल का? काय होईल जेव्हा आशू दिव्याची लग्नाची तारीख कळेल? हे सगळं पाहणं खरंच गमतीशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात शिवा कशा पद्धतीने प्रपोज करणार आहे आशूला हे पाहण्यासाठी, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा हंच मीडिया.